सराईत मोटरसायकल चोरांकडून गुन्हे शाखेने 12 लाख रुपयांच्या 14 मोटरसायकली केल्या जप्त. chhatrapatisambhajinagar शहरामध्ये दुचाकी चोरीच्या प्रमाणात वाढ झाली होती. त्याच अनुषंगाने शहरातील मोटरसायकल चोरीचे गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी सर्वच पोलीस स्टेशनला सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने आज गुन्हे शाखेने कारवाई करत 12 लाख रुपयांच्या 14 मोटरसायकली आरोपी कृष्णा नारायण मुरटकर व त्याचा साथीदार आरोपी अरुण धनराज कांडेलकर वय 19 वर्षे, राहणार गोंदखेड, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव यांच्याकडून जप्त करण्यात आलेल्या आहे. सदर मोटरसायकली आरोपींनी हर्सूल पोलीस ठाणे व सिडको पोलीस ठाण्यात हद्दीतून चोरी केल्याची कबुली दिली आहे, अशी माहिती पोलीस आयुक्त रत्नाकर नवले यांनी दिली आहे.
मराठीमध्ये काय सांगाल सर, किती मोटरसायकलची कारवाई आहे आणि किती आरोपी आपण अटक केले?
गुन्हे शाखेच्या पथकाला सन्मान्य पोलीस आयुक्त सरांनी आदेश दिले होते की उघड मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यासंदर्भात. त्या अनुषंगानं गुन्हे शाखेच्या पथकानं काल एकूण 14 मोटरसायकल जप्त करण्यात आले आहेत. त्यामध्ये 2 आरोपी अटक करण्यात आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये होंडा शाईन आणि इतर मेकच्या गाड्या आहेत त्यात 14. त्यात 303 BNS प्रमाणे हर्सुल आणि सिडको पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत आणि एकूण 14 मोटरसायकल जप्त केलेले आहेत आणि त्या आरोपींना दोघांना अटक करण्यात आलेली आहे. पुढील तपास चालू आहे.
यापूर्वी आरोपींचा काही क्रिमिनल रेकॉर्ड आहे?
हो, याच्यामध्ये एक जो आरोपी आहे त्याचे यापूर्वीचं क्रिमिनल रेकॉर्ड आहे. साधारण त्याच्यावर काही चोरीचेही गुन्हे दाखल आहेत आणि त्यानंतर जबरी चोरीचे पण गुन्हे आणि दारूबंदीचे पण गुन्हे दाखल आहेत. असं त्याचे एक 10 पेक्षा जास्त गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत.
आरोपींनी काही सांगितलं का?
हा, ते आपल्या शहरातूनच चोरी केलेल्या होत्या. पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत ना, सिडकोच्या हद्दीतून आणि हर्सुलच्या हद्दीतून अशा 2 ठिकाणाहून गाड्या चोरी केल्या होत्या.
अजून काही त्यांनी गाडी विकल्याला असं कबूल केलं का?
हे तपासामध्ये निष्पन्न होईल. निष्पन्न झाले की आम्ही आपल्याला कळवू.
आणखी काही रिकव्हरी अपेक्षित आहे?
तपासात अजून प्रगती झाली त्यानंतर आपल्याला समज सांगण्यात येईल.
किती किमतीची? टोटल किंमत
हे पूर्ण 12 लाख रुपये किमतीच्या गाड्या आहेत.
किती गाड्या आहेत?
14 मोटरसायकल आहेत. Thank you.